हा हा.
ए, परश्या, अर्जी आली, अर्जी.
तर हे मंदिर आहे, हा गणेशगुळे मंदिर. हे मंदिर आहे, एक नंबर मंदिर आहे.
भावजी सगळ्या.
आईच्या गावात भावाची, माझी भावाची, आजी माझी भावाची.
आजी माझी मतलब.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग आम्ही अशा प्रकारे चालू करतोय, म्हणजे आता चाललो आहे मी पावसला बँकेत, कारण थोडं काम आहे, बारक्या भावाचं काम आहे. तर तो मुंबईवरून आला आहे, तर त्यासाठी चाललो आहे. आपले भाऊ भाऊ चाललो आहे, म्हणजे चौघंजण आहे आम्ही एकूण. ह्या रोड मुलं आहे ना, काय बोलताच येत नाही. तर ते तिथे थांबलेत पुढं जाऊन, मी पाठून चाललो आहे. तर आता आम्ही काही अशा ठिकाणी पोचलो आहे, म्हणजे कोटपाट्याच्या थोडा मागे. तर ते एक पुढे एक गाडी आणि ही एक गाडी आहे. आम्ही असं चौघजण चाललेलं आहे पावसला. तिथून मग जायचं प्लॅनिंग आहे गणेश गुल्यात. गेलो तर तुम्हाला व्हिडिओ दिसेलच पुढं. ह्या रोड मुलं आहे ना, मला ब्लॉक करूसा वाटत नाही. रोड माती करतो ना इतकी घाण, मॉन्स्टरची हालत बेकार. नो RS rider, अब RS Rahul Ghadashi.
काल नाही ना गेलंय.
नाही.
ए RS MA 08 या ब्लॉग मध्ये आम्ही आपलं स्वागत करत आहे. हे आहेत अमर दादा आणि या अमर दादांबरोबर, या अमर दादांबरोबर आम्ही आमचा या टूर.
चालू कर.
हा
आणि हे बघा, हे आमचे छोटे बंधुराज मुन्नाभाई.
हा, त्यांना त्यांना आणि ह्यांचं इंट्रोडक्शन द्या.
हा, हे आमचे सगळ्यांचे आवडते भावजी सगळ्या.
आईच्या गावात भावाची, माझी भावाची,
हा, माझी भावजी.
आजी माझी भावाची.
आजी माझी मतलब.
ब्लॉगला सुरुवात करतात.
अजून काही कन्फर्म नाही.
हा,
आणि आम्ही हे देऊन कर आम्ही आपलं स्वागत आहे.
इतका चांगला कॉन्टेंट कुठे भेटत नाही.
डायरेक्ट घ्यायला पाहिजे.
घेतलेलंच आहे. आजी माझी भावाजी तू झालेस. चल येऊ का मग? चला, उशीर झाला आधीच. ग्लोव्स घालूया, कारण ऊन पण आता जास्त आहे आणि जरा चालायला पण जरा फील येईल चांगली. चलो, येस परफेक्ट. चलो, तर आता आम्ही कोटपाट्यावरून निघालोय पुढं. तिथं जरा मस्करी चालू होती, ती पूर्ण संपवून आम्ही चाललोय पुढं. तर भाऊ तर गेला टणटणत आणि आम्ही चाललोय पाठून सावकाश. फील भारी येते जरा ग्लव्स घालून, कारण जास्त दिवस कुठं मी मोठी राईड केली नाही आणि त्याच्यामुळे मी काही ग्लव्स घातले नव्हते. आणि आता घातलेत ना तर जरा रायडिंगवाले फील येते. <laughs> पण काय रोड इतक्या खराब आहेत. तर आता आपण पोचलोय सुकादेवी मंदिराजवळ. हे आहे आगवाचं सुकादेवी मंदिर. तर आता आम्ही पोचलोय अशा ठिकाणी, म्हणजे सापोस्थल इथं. तर आता आपण पोचलोय अशा ठिकाणी, तर इथे पोचलोय. आणि इकडे आहेत ना रस्त्याच्या कडल, हा रस्त्याच्या कडेला आहेत ना हे असे गायी ना जास्त फिरतात. रात्रीच्या पण असतात, दिवसाच्या पण असतात. दिवसाच्या एक बार दिसतात तरी, की रात्रीचा इतका कालोख असतो आणि त्याच्यात जर आपले लाईट कमी असेल ना, मॉन्स्टर तर लाईट जास्त चांगलीच आहे, जर लाईट कमी असेल ना तर दिसतच नाही, डायरेक्ट समोर येतात अंगावर. म्हणजे गाडीच जाते डायरेक्ट समोर त्यांच्यावर, तर मग त्या डायरेक्ट आपल्या अंगावर येतात. तर इकडून कोण येणार जाणार असेल तर आरामात आणि सावकाश जा, एवढंच माझं म्हणणं आहे. आणि आम्हाला इथून आता लेफ्ट साईडला घालून इकडे जायचं आहे, कारण बँक इकडे आहे पावशी ह्या बाजूला. तर आम्ही आता ह्या रोडला लागलो आहे. आता इथून काय जास्त लांब नाही बँक, जवळच आहे. पण एक प्रॉब्लेम इकडं आहे की पुढं जाऊन जागा नाही भेटत गाडी लावायला, तर ते एक बघावं लागेल गाडी कुठं, कारण मी तिकडून येतो यायचं तर पहिल्या वेळेला 2-4 वेळेला मी आलो ते त्या बाजून आलो पावसवरून, डायरेक्ट पावसच्या बस स्टँडच्या इथून एक रोड आहे तो तिथून आलो. आणि जाताना जातो मी इकडून जाते जाताना. तर बघूया पुढं जाऊन जागा भेटते का नाही भेटते, तर मी डेली जे तर लावायचो तिथेच. आणि आम्हाला जाताना पडायचं आहे बाहेर इकडूनच. आणि हे आता आम्ही पोचलो आहे मच्छी मार्केटमध्ये. हे बघा मच्छी मार्केट. तर आता मित्रांनो बँकेतलं काम झालं आहे. आम्ही चौघं पण आलेला, ते चौघांची पण तुम्हाला एक एक क्वालिटी सांगतो. त्या माझ्या बारक्या भावाचा होता अकाउंट, त्याच्यामध्ये बँकेत ओळख होती थोडीफार माझी, आणि बँकेतला अकाउंटला म्हणजे जे लिहायला लागतं ना ते मला थोडंफार एवढं जमत नाही, त्यामुळं त्याच्यासाठी दुसरा एक होता, म्हणजे माझा मोठा भाऊ होता. आणि जो चौथा माणूस होता तो फक्त फक्त याच्यासाठी की <laughs> इथे कुठं काय करायचा कसं करायचं त्यासाठी सांगण्यापुढे. म्हणजे आमची चौघांची पण एवढं जमून गेली ना, एवढी चांगली. ह्या हॉर्न कशा वाजवला, लई भारी जमून गेली. आणि आता चाललो आहे ह्याला पेट्रोल टाकायला, तर पेट्रोल टाकून आम्ही जाणार आहे गणेश गुल्यात. ते आता चाललेत खायला काहीतरी. तर हेल्मेट तिकडेच विसरलं म्हणून मी आता अशी व्हिडिओ करतोय. तर चला भेटू पुढे जाऊन. तर आता दुपारची वेळ झाली आहे आणि आम्ही आता निघालो इथून. म्हणजे यांनी काय खाल्लं आहे आणि मीही, माझा उपवास होता आज, तर मी नाही काय खाल्ला, तर यांनी <laughs> खाल्लंय. आता काय माहिती काय झालंय. तर चला आता आम्ही निघतोय. हां ये ड्रॅगन कशी आहे माहिती आहे, जिथं भूक लागल तिथंच लग द्यायचा. चौकाच फिरव आहेत. हां तो पण माझ्यापेक्षा रायडर आहे. होय होय तेच बोलतोय काय, माझ्यापेक्षा रायडर आहे. तर हे मंदिर आहे, हा गणेशगुळे मंदिर, हे मंदिर आहे, एक नंबर मंदिर आहे. हे जे पांढरं पांढरं दिसतंय ना ते पूर्ण समुद्र आहे तो. तर आपली पल्सर एअरलाईन चाललेली आहे समुद्राच्या मार्गी. तर हे बघा हा रोड आहे जो इथे चार एकत्र रोड होतात, तिकडे गेला एक, इकडे गेला एक, खाली गेला. आपल्याला खाली जायचं आहे. आणि हा रोड जो येतो तो दुसऱ्या मार्गी येतो आणि आम्ही जे ह्या रोडने आलो वरच्या मार्गी. तर असे दोन रोड आहेत, तर तो रोड मला माहिती नाही नक्की. आणि खाली चाललो आहे. चला तर आता आपल्या इथून लेफ्ट साईडला जायचं आहे. तर इथं लिहिलेलं आहे समुद्र बीचकडे जाणारा मार्ग.
तर ह्यो असा लागतो मग स्टाईलवाला रोड. आपण पोचलो आहे आता गणेशगुळे बीचवरती, तुम्ही बघू शकता. आता मी हेल्मेट ठेवलं इथं काढून आणि आपला मॉन्स्टरला इथे लावलं आहे आणि आपल्या ह्या ड्रॅगन इथे लावलेला आहे आणि आपण चाललो आहे आता खालच्या बाजूला. तर ते बघा, ते गेलेत पुढं, हे बघा ते गेलेत आणि मी चाललो आहे पाठून. तर बघूया कशा प्रकारचा सीन आहे काय आहे. पाणी कमी आहे वाटतं या बाजूला बघायला. कुठपर्यंत आहे बघा, पाणी इतकं लांब आहे. तिकडे पण आहेत काय जण माणसं त्या बाजूला, बघू शकता इथं 4-5 जण आहेत ते. आणि हे एवढं मध्ये कुठून तरी पाणी साठा आलाय आणि इकडे कायच नाही, इथे थोडंसं आहे आणि इकडे पूर्ण कमी झालंय, बघू शकता इकडे. आणि यांचा मेन उद्देश इकडे यायचं आहे कुर्ल्या पकडायचं. आता ह्यांना इकडं कुर्ल्या कोण देणार आहे? गावात आहे तिकडं त्या नाही पकडवत नाही, हे आले समुद्रात कुर्ल्या पकडाय. हे बघ शोधतात कसे ते. हे बघ. पण ह्या समुद्राचं एक वैशिष्ट्य चांगलं आहे ना, पाणी एकदम स्वच्छ, लय भारी पाणी.
फोटोशूटसाठी वर चालला होता, बघूया आता कसा खाली जातो.
खाली गेला, खाली गेला. फोटो काढले 2-3 आणि व्हिडिओ किती वाटत ह्या भावानं. आईच्या गावात गेला पाय पाण्यात. व्हिडिओ केले वाटतं, तुम्ही बघितला असाल तर थोडाफार टाइमपास, नाही तर मी स्वतःला अजून म्हणजे मी दाखवत नाही व्हिडिओमध्ये. मला ती अजूनपर्यंत आतून कॉन्फिडन्स येत नाही मी स्वतःला व्हिडिओमध्ये ते असं ब्लॉगिंगसारखं करतात त्या प्रकारचं करायचं. जसं जसं जमेल तसं मी करत राहील. मला भूक लागलं इथं जोरात, काहीतरी खावसा वाटला, हे खाऊन आलं ती गबन. माझा उपवास आहे म्हणून मी उपाशी आहे.
तुम्हाला ऍक्टिंग कर ना परशा, अर्ची अर्ची सिटी वाजवून ऍक्टिंग कर ना एकदा. शंख वाजव. मी याला पुसाकला. वाजव वाजव शंख वाजव. हा हात
ये परशा, अर्ची आली, अर्ची.
हो, परशा दिसत नाही आहे, जाऊन दे मरू दे. आणि हा जरा शॉकिंग माणूस आहे, त्यानं शंख गोला केले. दाखव.
काय सांग,
ते 3 शंख गोला केले, 4 आहेत का?
चार आहेत.
हां, आता तो एक्झिबिशनमध्ये लावणार आहे. कसा जरा सायंटिफिक आदमी आहे तो, सायंटिस्ट आहे तो. तसं म्हणायला गेलं तर सायन्स केलं आहे त्याने.
एक पाचवा.
पाचवा आहे का? हां, वेगवेगळे शंख गोला करतो. आणि तुमचा ब्लॉगर तो तिकडे आहे बघा, तो बघा तो कसा असताय तो कोणी. माझ्या मोबाईलची एवढी क्लॅरिटी नाही आहे. हे तोंडाला रुमाल का? हा हा तुमचा ब्लॉगर, हरकते बघा त्याची, हरकते बघा.
आतमध्ये जिवंत आहे ते ह्याच्यात. हे बघा.
हा हा हा, हे बघा, हे बघा, केलं असतात. आपण सोडून देणार आहे ना?
हा, सोडून देणार नाही.
फोकस हो. हा झाला. पण आहे मासं पण आहे. ए बाई, हा बघ, हा बघ कोणता.
घेऊन जाऊया, घेऊन जाऊया. इकडे समोर अंडी आहेत, मग नको, मग नको.
अंडी आहे तिथे. ए नाटू.
तुम जाओ. बघू शकता कुर्ली खेकडा.
तर चला आता आम्ही निघालो इथून. इथं आमचा एक अर्धा तासभर गेला. चला चला. आणि आता आम्ही निघालोय. थोडा फोटोशूट केला, बाईकचं पण शूट केला आहे आणि निघालो आता घरी जायला, कारण घरी जाऊन ह्यांना परत लांजाला जायचं आहे. तर यांची मस्तपैकी हकलपट्टी आहे, म्हणजे धावतायत सकाळपासून इकडं तिकडं. तर हे जातील ते लांजाला आणि मी घरी जाईन. बघ मला जाम कंटाळा आला आता, भूक पण लागले, कधी उपवास सुटतोय ते बघतोय. तर आता मी डायरेक्ट घरी पोचणार आहे, म्हणजे इकडून जाणार आहे. तर बघूया पुढं कुठं कसं काय भेटतं ते, जिथे जिथे वाटेल दाखवावं तिथे मी तुम्हाला दाखवेन, नाही तर डायरेक्ट आपण पुढे जाऊन भेटूया. चला.